योजना आमचे मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी सुरू केली, त्या धर्तीवर ही महाराष्ट्रात सुरू झाली. म्हणून या नतद्रष्ट महाविकास आघाडीला मात्र ती फेल होत नाही. मी एक मुद्दा स्पष्ट करणार आहे. तुम्ही म्हणशाल राष्ट्रवादीचे आमदार आहे जालिंदर वाकचौरे, लहानपणापासून भाजपचा कार्यकर्ता आहे, ते भाजपमध्ये होते, मी भाजपमध्ये होतो. म्हणजे एक गोष्ट मी स्पष्ट करणार आहे. आमची परवा नाशिकला महायुतीची मेळावा झाला. या 5 जिल्ह्यातले सगळे आमदार, खासदार, सगळे पदाधिकारी त्या मेळाव्याला आले. आमदार साहेबांची यात्रा चालू असल्यामुळे त्यांना येता आलं नाही, पण त्यांचे जिल्हाध्यक्ष वगैरे होते, आम्ही पण होतो. आणि त्या ठिकाणी आरके आम्हाला सांगितलं, ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचा आमदार आहे त्यालाच उमेदवारी, ज्या ठिकाणी भाजपचा उमेदवार आहे त्यालाच उमेदवारी, ज्या ठिकाणी शिवसेनेचा आमदार आहे त्यालाच उमेदवारी. आणि असं ठरलंय. त्यामुळे इथं महायुतीचे उमेदवार डॉक्टर लहामटेच राहणार आहे. 2024 ला डॉक्टर लहामटेच आमदार होणार आहे. 2024 ला पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे. 2024च्या सरकारमध्ये डॉक्टर लहामटे मंत्री म्हणून असणार आहे. म्हणून 2 महिन्यापूर्वी
आमदार साहेबांचा, आमदार साहेबांचा.
आणि म्हणून 2-2.5 महिन्यांनी मंत्री होणारा माणूस आपल्या समोर या ठिकाणी बातचीत करायला आला. जन संवाद यात्रेचा उद्देश असा का ज्या गावाने मला निवडून दिलं, ज्या गावाने मला आमदारपद दिलं, ज्या गावामुळं ते आता विधानसभेत अध्यक्ष झाले, तालिका अध्यक्ष. तुम्ही बघितलं असेल, महिन्यापूर्वी अधिवेशन चालू होतं, मुख्यमंत्री वेळ मागत होते. हे ज्या खुर्चीवर बसले ना, मला तेव्हा ते जेव्हा पहिल्यांदा पीठासीन अधिकारी म्हणून विधानसभेच्या अध्यक्षाच्या खुर्चीवर बसले, खरं सांगतो मला इतकं गहिवरून आलं, माझ्या अंगाला शहारे आले. याचं कारण असं का ज्या जिल्हा परिषदच्या सभागृहात आम्ही दोघं शेजारी शेजारी बसलो 2.5 वर्ष, कधीच आम्ही वेगळे बसलो नाही. आणि म्हणून माझा शेजारी बसणारा माझा सहकारी, माझे मित्र आज त्या विधानसभेच्या अध्यक्षाच्या खुर्चीवर जेव्हा बसले, तेव्हा मुख्यमंत्री म्हणायचे, अध्यक्ष महोदय मला एक वेळ द्या. जेव्हा देवेंद्र फडणवीस याच किरण लहामटे साहेबांना म्हणायचे, अध्यक्ष महोदय माझा असा असा विषय मांडायचा, मला वेळ द्या. अजितदादा यांचे नेते आहेत, ते सुद्धा अजितदादा लहामटे डॉक्टरांना म्हणायचे, आपल्या आमदार साहेबांना म्हणायचे, अध्यक्ष महोदय माझ्या या विषयासाठी मला वेळ द्या. आणि म्हणून आपण लोक भाग्यवान आहे, आपण ज्या लोकप्रतिनिधी निवडून दिला तो आज एवढ्या मोठ्या पदावर बसलाय. आणि म्हणून आज 5 वर्षापूर्वी, 4-4.5 वर्षापूर्वी जो तालुक्याने आमदार निवडून दिला, ज्या भावनेसाठी दिला, तुमचं मन खरं तर कारणी लागलेलं आहे. आणि म्हणून तालुक्याच्या विकासाचा आकडा तो आहेच आहे, तो आकडा आणखी वाढेल, तो विकास बाकीचे करतील. याच्यापेक्षा त्यांनी राजकारणात एक जी तालुक्याला दिशा दिली ती दिशा आहे मूल्याधिष्ठित राजकारण, नीतिमूल्याचं राजकारण. कोणा लोकांना राग येतो त्यांचा, किंवा कोणाला जर दारुड्याला ते जर बोलले, थोडं बोलले तर त्याच्या दुसऱ्या दिवशी इतकं मीडियाला करतात, दारुड्याला मारलं, आमदारांनी दारुड्याला मारलं. अहो त्यांना चालतच नाही. त्यांना का चालत नाही? तर तुम्हाला मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो, डॉक्टर साहेबांचे जेवढे जेवढे कार्यकर्ते असतील त्यांच्या बायकांना विचारा, त्यांच्या आईबापाला विचारा, ते जर डॉक्टर आमदारांचे कार्यकर्ते.